नमस्कार मित्रांनो, मी राहुल मांडवे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या कोकणी क्रेजी बॉय यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, पुन्हा एकदा आपला प्लॅनिंग ठरला आहे फिशिंगला जायचा. कोंड उपसून फिशिंग करणार आहे आपण. मशीन आणले, ते बघा पुढे घेऊन चालले आहेत. परवाचीच मशीन आणली आपण, पंप आणला आहे. आपल्यासोबत आले आहेत राजू आहे, थांबा दाखवतो तुम्हाला पुढे गेल्यावर. तर बघूया आपल्याला किती मासे भेटतात ते. मागच्या टायमाला आपण 30 पाती पकडले होते, आता बघूया किती भेटत आहेत. तर चला आता तिकडे गेल्यावर दाखवतो कोण कोण आलेत ते सर्व. माझे भाऊ वगैरे आलेत मुंबईवरनं, ते पण आलेत. विजयादा आला आहे, चला गेल्यावरती दाखवतो तुम्हाला.
आता खालो खातो आमच्या सासवडीतले पैसे इकडे येऊन बोलतो. अरे ठीक, तुला सासवडीला पैसे खातो माझ्या आणि इकडे पण बोलतो. शिकला रे, शाळा शिकला नाही.
जा
काय काय
पाहायला लागतं ना तुझं.
जा
मासे दोन.
इकडे लावूया.
ये वेद हात लाव. लाव लाव. या एक दोन.
कुर्ली आली असते एवढ्यात बाहेर.
फुल बाहेर नाही ना तशी लगेच.
बघू बघू कुर्ली बघू, पिल्लावाली आहे का अंडीवाली आहे?
पकडला. कुठली असते ना.
जेंट्स आहे ही बघा, कुर्ली भेटली आपल्याला, पहिलीच भवानी झाली आपली. हे बघ कोण कोण, केतन आलाय, दादा आहे आमचा, वेदू आलाय. ही पलट दगड
कुठली?
ही
कपारच गेली.
ही ही बघ इकडं, ही बघ ह्याच्यात बघ दादा,
बाकीचे खोलाल तिला घेत.
बघू.
इथं इथं पण असं इथं.
ही बघा कुर्ली.
काय आहे, थांब थांब, तिकडे जाणार राहुल.
कुठं आहे?
नाही, इकडे ह्याच्यात आहे.
पाठी गेला बघा राहुल.
अटकल
काय कर
ठीक आहे.
ते पात्रात लपले असेल बघ कुठं.
हात घाल.
ह्याच्यात गेली.
बी नाही रापादी भेटत.
हा कोणास? ही बघ,
बी बघ.
बांधली.
ती बघ कुर्ली दाखव.
येऊ मेळ.
टाक.
दोन्हीकडे म्हणता.
पेट्रोल नाही मला खरा रॉकेल लागतं.
ते मिक्स नाही केलं.
करणार रे. असं करतो सगळं चालतो ना आतमध्ये गेल्याशी का
ही बघा, ही कोंड उपसायची आपल्याला. आता आधी पंप रेडी करून घेऊया, चालू करूया.
नाही.
राजू सब काढावं लागणार आहे.
काय? अरे उलटा टाकायचा, तू कुठं काढायला नको का? तिकडं इकडे टाकायचं, इकडे इकडे टाकायचं.
काय आला उलटा.
तू पोद्दार आहेस तू.
पंप झाला आपला चालू. हे बघा, फिट झाला रे, लिकेज नाही आहे. इकडं दाखवतो तुम्हाला पाणी कुठं सोडलेलं आहे. तर हे बघा, इकडं सोडलेलं आहे पाणी. बघा इकडं पाणी येत आहे. कोण कोण आहे दाखवतो तुम्हाला. इकडे दादा आहे आमचा. काय रे,
दुकान लावत आहे सरला.
इकडे विजय दादा आहे, राजू दादा आहे, ऋतिक आहे आणि स्वप्नील आहे आतमध्ये तिकडे.
हाय
आणि बाकीचे खाली गेले. अक्षा गेला आहे, केतन गेला आहे, वेदू गेला आहे, बारक्या पण आलाय काय आणखीन अक्षा, तिघंजण गेलेत खाली.
लावे.
आणि बाबू गेला आहे.
बसू.
1 2 3 4 5 6 7 8, 8 जण आहे मी, 8-9 जण आहे.
अजून दोन येणार कोणा?
अजून दोघं जण येणार आहेत मागून, बघूया येत आहेत काय ते.
खिलाडी येणार आहेत.
<laughs> मित्रांनो आपण आधी पहिला इथे बांधून घेऊया. पाणी खाली जाते थोडा थोडा, ते बंद करूया, म्हणजे पाणी बंद होईल खाली जायचं. आणि आपली पूर्ण गँग आहे. दादा इकडे, तिकडे वेदू आहे, केतन आहे, विजाद आहे, ऋतिक आहे, इकडे बाबू आहे, अक्षय आहे, खाली राजू आणि स्वप्नील गेला आहे. पहिला इथे खतून माती वगैरे टाकून व्यवस्थित बांधून घेऊया, म्हणजे पाणी बंद होईल खाली जायचं.
बघा हे दोघं जण खत्ताय तिकडं.
वेदू बाय,
रेवा नको रे, माती हवी.
तुमचा येतो नाही चाललेला नाही, तो काय गेला कोणासोबत? बावना टेकर.
घे हे तर मळून घ्या माती, पटापट माती आणूया. इथे इथे घे, मळायला दे आधी त्याला. कॅशीत टाकूया.
ना हे जराशी करूया ना, तर हे होईल ना.
दुखायला लागलं ना.
आणि हे बघा एवढे खेकडे पकडलेत आपण तोपर्यंत दगडी पलटून. हे बघा इकडे आता आपण बांधायला सुरुवात केली आहे. माती बघा तयार केली आहे तिकडे.
ती आणि ती तिथे ती मोठी वाली. हा, ते समोर समोर. हा, पाय ठेवलेस तू.
इकडं तो बघा आपण उपसायला सुरुवात केला नाही. थोडीशी छोटीशी कोंड आहे, 10-15 मासे असतील त्याच्यात, जास्त नाही आहेत.
हा.
इकडे बांधून झालं आपलं, तर आपण जाऊया खाली. पंप लावलाय तिकडे.
रोड लेफ्टला असेल.
आणि हे बघा इकडपर्यंत पाणी होतं मगाशी फुगलेलं, इकडं वरपर्यंत. हे बघा आता पूर्ण खाली झाले पाणी. थोड्या वेळात होईल अजून अजून 15 अर्धा एक तास लागेल तरी पण पूर्ण खाली व्हायला.
आपण असणार नाही मोठा याच्यात.
वाटलं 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 हे नको, पारा नको.
मी तर पाय सपला देतो फक्त.
अंडी सपोर्टला.
गेला
कशी कुठं हो?
बघ काडी उचल.
ऋतिक याय.
तिकडे कुदलेला आहे.
इकडे इकडे ये, इकडे इकडे येऊ दे कधी.
हा मग तेच म्हणतो तुम्ही. तिकडे कशी जाय?
अरे इकडे आले ना, पाणी बिण्यात गेले तर पकडत तरी.
हा घे.
हां
त्यासाठी जाऊ पारे.
म्हणजे पार गाव जेवण झालं आपलं.
खैनी फिरवतो रे.
पायरी
दे.
हो हो, दादाच्या पायाकडे जाऊ दे.
आता स्वतः
आता शोधा काय शोधायचं.
अरे मासा नाही मोठा बघ.
पारे काढ बाहेर, पारे बाहेर काढ.
हां हां, सॉरी.
बालडी गिरवी होती पुढं.
बाहेर काढ म्हणलं मी, आत कुठं घेतलंय म्हटलं.
ते परत दे.
हा, बापरे बापरे.
असणार अजून. राजू काढ एक. ते बघ दोन काढला, अजून असणार.
हो.
तीन.
घे. मोठी इकडे घे.
राजू काढ, मोठे असाय पाहिजे
मासा आहे राजा. नाही.
ना. असा कसा राजू नाही म्हणतो.
राजूलाच भेटत नाही.
बघ मोठी तिकडे.
हे पोरा काढली तेव्हा कुर्ली मोठी असणार आहे.
पिल्ला सोडला नाही रे.
ठेवा मासा.
हा घे घे राजू, घे राजू, घालवलं बघ.
मलिया आहे.
शेंगाले
शेंगाली आहे.
असणार कुर्ली मोठी मग ह्याच्यात. हा राजू घे.
थांब ना, खाली घालून तरी अंगात येईल.
हा बरोबर, हा बरोबर. हा
शेंगाली चढली आहे वर म्हणजे.
तर काम चालू आहे.
मोठी कुर्ली असणार पिल्ल्यात म्हणजे राजू. राजू दिसत नाही आले पायाखाली बरं राजूच्या किती.
पायाखाली मासे आहे तिकडे.
हा तेव्हा तेव्हा पायाखाली पाठी तिकडे ते वेगळं ठेवणार आहे.
घेतलेले तर पाय ते विचारतो. वेगळं वेगळं ठेवलं तर माझं झो.
ते माझं आहे ते माझं आहे ते.
किती भेटलं याच्यात?
दोन कुर्ल्या.
मासे घेतली किती? एवढंच एकच होतं.
दोन तीन होतं मासं. काढून घालवला का बघ, उड्या मारता बाहेर.
पाठी बघ, हे बघ.
मला हाताने पडलं ना.
राजू.
हा बघ गेला इकडे.
हो, बरोबर पडत होतो.
तर हा बघा एक पाता मारलेला आहे आपण.
हा काय कर.
आता पाणी बरंचसं कमी झालं आहे बघा.
इथं मासा येतोय तिकडे.
अजून थोडं का कुर्ली आहे काढ. स्वप्नीलला सांग कोकरा आहे दा.
केतन ये ना इथं केतन. राजू इथे दगड उचलायचे.
काय करूया?
रांड्याचा स्वतः पुढे जात नाही. ये ना, ह्या ये ना, था ये ना रांड्याचा.
मै नाही रे.
अडचण बघ बघा आता.
हा बघ दुसरा.
मोठा मासा बघितला की कपरा. थांब ना, थांब ना जरा.
नाही, मला मारायचं आहे त्याला.
तेच तेच मारायचं आहे मला.
तो बघ तिकडं आहे रे स्वप्न्या. स्वप्न्या, तो बघ तिकडं आहे. कुठं? तुझं पुढं पुढं.
काय
नाही मारित आई सावडा, जातो मी बस.
कुर्ली आहे मोठी.
बघितलं, राहुल वरती गेला तो बघ. हा झाला काय. चल मरू दे, आपण तिकडे होतो तिकडे बरं. तो बघ आला, तू तिथं आला तो तो
थांब, दोन्ही थांब, दोन्ही.
मारू की किरण?
आता मारणार होता पुढं
मग तुम्ही तुला बोलत होतो मारू काय?
काय रे भेटली काय कुर्ली?
दिसला.
मारतो मारतो.
नको नको आपल्या नको नको इतका काढू.
काय तेच आहे.
स्वप्न घाबरले तर आतमध्ये गेले परत बाहेर येणार नाही.
येणार, आपल्याकडे वस्तू आहे, घाबरतो कशा बाबा.
पाईपात बघ, उचलू नको एकदम.
अरे आधी मोठी काठी काय
हा रांडा त्यानं उचलला ना वरती एकदम. आतमध्ये पाण्यातच हे कर ना.
आणि वरनं पण पाणी येणार आहे.
नाही नाही पाणी हे केलं नाही ना, गडबड केला ना रे येणं
मी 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 केला.
स्वप्नीलनी.
बघ इथं पाणी येत आहे काय?
पाणी आवाज चेंज झाला ना मशीनचा.
झाला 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 झाला.
नाही झाला चालू.
अरे त्याच्यावरती हे होतं काय ते आपलं पाणा होती.
तू रांड्याच्या हातानं काढशील की पाईपवर काढशील?
ते तिकडे राजू आहे.
हे तो पात्र्या संग हे टाकशील
पातेरा काढ, पातेरा काढ सगळ्यांना.
जात आहे.
सगळा सगळा पातेरा.
तू बस खाली खाली.
किरण काय अरे के केवढूच आता एवढं यांना मारतय.
आला का बघायचं?
केवढा होतो.
हे थांबा, हे हलवू नका रे, पातेरा सगळा चिखल येऊन बसतोय इकडे.
थांब थांबे का
येणार आहे तिथे दोन पाच. हा, वेगळा काढू काय? वेगळा काढू. येऊ काय घरी?
Bye bye bye. अरे
ये बघ, ये बघ, ये बघ.
झाले.
जाताय पाणी
माझं अडच धरलेले बघ
नाही
ते व्हिडिओ करतायस ना?
तरी. आलं
झूम कर, झूम कर.
कुर्ले आहेत
मोठीवाली बाजूवाली
4 2x बघ करते बघ. 2 कर, 4 कर, 2 कर, 1 कर.
नाही काय जमलं ना.
ना दाखव पाया खालचा. इथं पाया खालचा ते
इकडे ये,
<laughs>
अरे इकडे दाखवते
इथे ये.
ना आहे बरोबर ना मी.
इकडे.
काय तुझी नको दाखवू आम्हाला. बेकार
मगाशी पकडला होता रे मस्त.
किरण भाई मारतोय
थांब, पाणी.
पुढे पुढे पुढे
डोळ्यात जा बाबा.
किरण बालदी दे पुढे.
पाठी बघा, पाठी मागे.
नाग ये नागा
काढ.
ते पंपाने जमू उपसलं.
आवडता.
दोन आहेत. चल
इकडे पिशवी घेऊन इकडे काय करू मी?
ते बाहेरला साईडला बाजूला कोचून ठेव मासं. दे पिशवी तिकडे बाजूला टाकून ठेव हे करून.
एक पण नाही पकडला मासा.
हे घे धर. हे तुला मी बारीक बारीक मासे पकडत देतो.
जा जा.
हे टाकायचं. कुठे येतं म्हटलं? काय ये काय ये?
ये ये.
आवाज आवाज.
आता ठेव तुझ्या, मी काय घेऊ?
दे.
ए ए आहे. मोन्याला भाव होता वाटतं पहिला. ऋतिक बेकार डायलॉग
पिशवी जवळ घे, पिशवी जवळ घे.
उठू चल, धरतीस धर.
ए भरायला ये, भरायला लवकर घ्या. वरचा धरण भरायला परत.
आम्ही बांधलेलं तर तोडफोड आहे बाबा. इकडे पाणी मारा पाहिजे.
बरे स्वप्नाला जायचं.
कुर्ल्याची पिशवी भरली. माशाला नाही का, कुर्ल्याने भरली. आलो माशा. बाहेर कुठे दिसत नाही ते.
तुका काढतो ना.
पाणी होत होता,
पाणी वस्तू आता का?
वरनं पाणी यायला लागलं हो बाबा. मग पकडे.
इथं इथं हा इथं बांध घेतो.
तिकडनं काम केलं नाही.
तर मला लय आठवडा या.
नो, ही कोण आपली झाले उपसून. तुम्हाला दाखवतो किती मासे भेटले ते. मासे कुठे आहेत रे? हा पिशवीवाला.
पाईप सरळ की चल काय.
हे बघा. पिशवी केव्हा केवढी आणलेली आहेत.
मी ते नाही म्हणत आहे.
हाय तिकड पाईप तिकडनं घे.
एवढे मासे पकडलेत आपण ह्याच्यात पूर्ण. नंतर खाली काढून दाखवतो. खेकडे जास्त आहेत आणि मासे जरा कमीच आहेत, कारण मित्रांनो आतमध्ये खप जरा एकदम बारीक आहे. आतमध्ये हात पण जात नाही आणि काठी पण जात नाही. आणि पाणी टाकतोय तर पाणी आतमधनं जात नाही पूर्ण आत. तर बघूया दुसरीकडं.
खाली कर, खाली कर तू, पाणी मारलं. खडका कुठे?
बस बस सर.
तर मित्रांनो ऑलमोस्ट ही पण खोंड आटले आता.
अरे वर पडतो.
वर ओढू नको रे.
अरे नाही ना, आता कचरा आड.
ऑलमोस्ट ही पण खोंड आटले. बघूया आता किती मासे भेटत आहेत ते. अरे मोठे मासे दिसले तरी काय रे जरा तरी? हा हा बाहेर आलेले नाही?
टॉर्च दे, टॉर्च दे, बघ.
बाहेर काढ, बाहेर काढ, बाहेर काढ ती घाण. ए दगडीवर काढ. ए पातेरा बाहेर वड सगळा घाण. इकडं बघूया काय करतंय. आहेत काय रे मासं?
इकडे होती ह्या साईडला बाबू.
अरे राजू, तुझ्या
टाकू नको.
चल घे.
ए
कालिया ना इकडे इकडे जरा, तिकडे दगड घे, फक्त पाय सांभाळ.
कुठं?
तुझ्याकडे घ्यायच्या ऋतिक.
मला इकडनं घेऊन
आहेत मासं आतमध्ये?
चौकात चौकात खाल्या. जाऊ दे खाली, जाऊ दे.
थांब तिकडे बाबू, आलो.
तिकडं जा, तिकडनं जा, तिकडनं जा.
हा, टाक इकडे बाहेर, बाहेर टाक.
काढतो. पाय खाली पडला बघ कुठेतरी.
दोन पाती पकडलेली आहेत, मोठी एक कुर्ली पकडलेली आहे इकडे या कोंडीत. तर अजून आतमध्ये असतील पाती.
घे.
काय काढलं रे इकडनं?
इथे मधलं दोन पाऱ्या आपटलेल्या आहेत आपसात. दोन पाऱ्या आपटल्या राहुल आपापसात.
ए, कुर्ली बघ, कोण आहे?
पूर्ण आहे तिथे गेलाय.
घे घे, डायरेक्ट घे. बघ थोडंसं.
भेटली का?
भेटली.
किरण भाई पकड, किरण भाई.
धरलाय चावली की नाही रे, तिकडे मेला मासा तुंबला वरती तिकडे.
वरच्या कपीत बघितलं काय? हा
हे करू का, हलवू का दगड?
बारका.
सरकले की रानटलं.
थांब थांब, राहू दे राहू दे, चल भेटल ती.
थांब थांब.
दगड काढू राहुल इकडे, दगडीला हात लाव जरा. ओय कालिया नाग इकडे दगडीला हात लाव. ही बघ, ही बघ कुर्ली.
टाक. मोठा खापर आहे.
घे घे घे.
ये ओके, तुका दुसरी जरा अशी कर ना, अशी कर ना.
हा आता घे.
आता याल.
आता घे.
घे इथे घे.
घे मला.
नाही.
हात आला.
ठीक आहे राहुल, तुझी बाटली राहिली पहिला जन्मी.
राहू दे काय अशी सरकत नाही तर.
साईडला चांगला कुठे पडला नाही
राहू दे.
हात सोड वगैरे खाली येत नाही ना.
तिथंच किती स्वप्न आहे कुर्ले.
कितना पकड़ा इधर है क्या?
सारखा पोरा चिपट बिपट सांगू नको.
नाही अंड्याच्या.
गेली ती.
ढाकणं मोठा पडलं म्हणजे.
मोठी होती, दोन होते, एक खाली ते होती ती मी बघत होती आधी, तुला बोललो तू बघितलं.
ती गेली एक विजयदान पकडलं.
एक अजून एक आहे, तू एक पकडला, ती नंतर अजून एक गेली होती तिथे.
विजयदान घेतला ना तिकडं.
दोन घेतला तू विचारता. हा नाही दोन त्याला पकडल्यानंतर मी बोललो म्हणून.
हा बघ वेदू मासा बघ, वेदू तो मासा बघ, तो बघ, तो बघ आतमध्ये हे बघ फडफडते बघ,
बारका पोर.
ना एवढे आहे. मग
म्हणजे तू साईज पण मोजतोच लगेच त्या जाग्याबरोबर.
मग
पकड पडले आता. मित्रांनो फायनली आपले फिशिंग करून झाले, आपण आता चाललोय घरी. तुम्हाला आता घरी गेल्यावर दाखवतो आपल्याला किती मासे भेटले. तर चला आता डायरेक्ट घरी जाऊन भेटूया.
अरे मोठा हैर होता.
तर मित्रांनो फायनली आपण आता पोचलोय घरी. पाण्या लावलेत आपण वाटे काढायला. हे मासे दाखवतो तुम्हाला किती भेटले ते. बघ हे बघा, पुढे मासे भेटले, खेकडे आणि मासे दोन्ही मिक्स आहेत. तर वाटे घालूया पटापट. आधी मोठे मोठे मासे जरा बाजूला काढूया, पाती पाती आहेत ते, आणि मग वाटे घालूया आणि खेकडे बाजूला करूया. काढ. तो तिकडे मोठा मासा,
आहे का ना?
तिथं खाली एक आहे, तिथं खाली इकडे हो, इकडे इकडे अजून एक आहे, दोन, अजून एक आहे. आणि कुर्ल्या बाजूला काढ. तर मित्रांनो आता वाटे करायला सुरुवात केली आपण. वाटे घालूया पटापट. 7 6.
बाकी असं काय होतं?
बस झाले. सहा सहा बरोबर झाले.
आहेत ना, हे तीन राहून दे तिथं.
ते तो तो डोकऱ्या काढ.
हा ना.
तिथं पाता लाव. ते राहू दे आता. मग हे काढ, छोटे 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 टाक एक एक बुचकी सगळी.
तुझं काय रे?
टाक एवढे एवढे. हा राहू दे, चल.
कुठलं झालं?
बस इथं. चिची चिची
टाक आता थोडे थोडे सगळीकडे.
म्याव जा पकडा.
तुझं राहिलं ना, झालं ना सर्वात ना.
काय या? कुठलं?
तर मित्रांनो आपले मासे वगैरे वाटून झाले ते बघा, एवढे मासे भेटले आपल्याला. तर मित्रांनो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुन्हा आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. बारका ही पकडून दाखव.